नमस्कार मित्रांनो, कोकणातील मराठी भयकथा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आजच या चॅनलवर आला असाल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा, त्यानंतर समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, त्यानंतर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला भयकथांचा आनंद घेता येईल. नमस्कार मित्रांनो, आजची जी कथा आहे ती 2017मधली, जेव्हा मुंबई गोवा हायवेचं चौपदरीकरणाचं काम सुरू झालं होतं. आता ज्या कंपनीने ते काम घेतलं होतं हायवे पूर्ण करण्याचं, त्या कंपनीने रस्ते बनवण्याच्या अगोदर जी पुलं आहेत ती पुलं पहिल्यांदा बांधण्याचा निर्णय घेतला होता आणि ते काम सुरू केलं होतं. कुडाळ तालुक्यातलं आमचं बांबर्डे हे गाव आणि आमच्या गावच्या बाँड्रीवरती एक नदी वाहायची, दोन गावांना जोडणारी, जिचं नाव होतं हातेरी, आणि तिच्यावरती एक हायवेचं पूल होतं. ते जुनं पूल त्यांनी तसंच ठेवलं होतं आणि नवीन पूल बांधण्याचं काम आता त्या कंपनीने सुरू केलं होतं. मग त्या ठिकाणी ते काम करणारे सगळे लेबर वगैरे आले होते, जवळजवळ 40 एक लेबर होते. त्यानंतर त्या 40 लेबरांनी काय केलं, जो हायवे आहे त्या हायवेच्या बाजूला एक सपाट अशी जागा होती, तिथे त्यांनी आपल्या झोपड्या उभारल्या होत्या आणि त्यांच्या कामावरती लक्ष ठेवण्यासाठी म्हणून एक सुपरवायझर आणि टेक्निकली काही गोष्टी पाहण्यासाठी एक इंजिनियर तो देखील कंपनीने त्या ठिकाणी ठेवलेला होता. तर त्या सुपरवायझरला आणि इंजिनियरला त्या झोपड्यांच्या बाजूलाच एक बंगला होता जो रिकामा होता. त्या बंगल्यामध्ये त्यांनी तो भाड्याने घेऊन कंपनीने सुपरवायझर आणि इंजिनियरची राहण्याची व्यवस्था, जेवणा खाण्याची तिथे केली होती. आता हे काम आहे ना पुलाचं, ते पुलाचे जे पिलर असतात त्यांचे फाउंडेशन करण्यासाठी म्हणून मोठमोठे खड्डे खोदण्याचं काम सुरू होतं. आता हे काम दोन पाळीमध्ये चालायचं, एक दिवस पाळी आणि रात्रपाळी. संध्याकाळी 6पर्यंत, सकाळ ते संध्याकाळी 6पर्यंत फर्स्ट शिफ्ट चालायची आणि नंतर रात्री 8 ते सकाळी 6पर्यंत दुसरी शिफ्ट चालायची. असं दोन शिफ्टमध्ये त्या पुलाचं काम अगदी युद्ध पातळीवरती सुरू होतं. तर मोठमोठे हॅलोजन त्या ठिकाणी लावले होते उजेडासाठी म्हणून, आणि जे खड्डे ते मारत होते फाउंडेशनसाठी ते खड्डे 20-20 25-25 फुटाचे खोल होते. त्यामुळे ते त्या खड्ड्यातलं पाणी काढण्यासाठी म्हणून, उपसण्यासाठी म्हणून 10 HPचे मोटर वगैरे मोठमोठे लावलेले होते. तर असंच एके दिवशी काम सुरू होतं, सगळे कामगार काम करत होते, इंजिनियर आणि तो सुपरवायझर तो देखील खुर्च्या टाकून त्या ठिकाणी बसलेला होता आणि कामावरती लक्ष ठेवत होते. आज अमावास्या होती.
त्यामुळे जे कामगार असतात ना, ते अमावास्या वगैरे हे जे म्हणजे असे ज्या ठिकाणी पुलांची कामं चालतात किंवा रस्त्याची कामं चालतात तिथले कामगार आहेत ना, ते अमावास्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ते कटाक्षाने पाळतात. त्या दिवशी ते अगदी सांभाळून काम करणं, रात्री बाहेर न पडणं, रात्री न फिरणं, अशा काही गोष्टी ते कटाक्षाने पाळत असतात. किंवा ते आपल्या रीतिरिवाजानुसार आपल्या देवतेला नारळ वगैरे ठेवून गारणं वगैरे करतात सगळं, म्हणजे त्यांचं ते पद्धतशीर सगळं चाललेलं असतं. तर आज अमावास्या होती, त्या कामगारांनी एकत्र येऊन आपले त्यांचं काय दैवत आहे त्याला नारळ ठेवून वगैरे गारणं केलं होतं की आज कामामध्ये आम्हाला कुठचाही दगाफटका होऊ दे नको, कारण अमावास्या म्हटल्यानंतर त्यांच्या मनामध्ये थोडीशी भीती असते. आता ते त्यांचे अनुभव असतील म्हणून त्यांना तसं वाटत असेल. तर दिवसभर काम चाललेलं आणि संध्याकाळी 5च्या दरम्यान जो मुख्य पंप होता पाणी उपसा करण्याचा, त्या खड्ड्यातून जे पाणी बाहेर काढण्याचा जो पंप होता 10 HPचा, तो अचानक 5 वाजता बंद पडला. त्यामुळे थोडंसं काम थांबलं त्या ठिकाणी. मग त्या इंजिनियरने, सुपरवायझरने कंपनीला फोन लावलं, त्या मेंटेनन्सवाल्यांना कळवलं की पंप बंद पडला आहे म्हणून. पण मेंटेनन्सवाल्यांनी त्यांना काय त्या दिवशी दुरुस्त करण्यासाठी म्हणून यायला जमलं नाही. मग इंजिनियर काय सांगतो की आजचं रात्रपाळीचं काम आहे ते आपण बंद करूया आणि तेच काम सुरू करूया, उद्या पंप दुरुस्त केल्यानंतर मग काम सुरू होईल म्हणून. कारण तो पंपाचं जेव्हा ते खड्ड्यातलं पाणी काढणार त्यानंतर त्याच्यामध्ये कॉन्क्रीट वगैरे काय करण्याचं जे काम असतं त्यांचं ते होणार होतं. म्हणून त्या दिवशी तो सांगतो की आज रात्रीचं काम बंद. आणि संध्याकाळी 6 वाजता काम बंद होतं आणि सगळे कामगार आपापल्या झोपडीमध्ये जातात, त्यांचं काय ते रुटीनप्रमाणे सगळं काम सुरू होतं. आता इंजिनियर आणि सुपरवायझर जवळच असलेल्या शहरामध्ये जातात. आज त्यांना दारू पिण्याची एक तलब येते, कारण आज रात्री काम चालू होणार नव्हतं, बंद असणार होतं, म्हणून त्यांनी वाटलं की आज जरा थोडंफार एन्जॉय करूया, आज वेळ मिळाला तर. ते दारूची बॉटल शहरातून घेऊन येतात आणि ज्या ठिकाणी काम सुरू असतं त्या ठिकाणी तो एक हॅलोजन चालू ठेवलेला असतो. आता बाकी काम सुरू नसल्यामुळे बाकीचे सगळे हॅलोजन बंद असतात, एकच हॅलोजन चालू असतो. आणि ते बाजू जेथे काम चालू असतं, ज्या ठिकाणी पुलं असतं त्या ठिकाणी काम चालू असतं, त्या ठिकाणी एक मोठं खडक असतं. त्या खडकावरती हे सुपरवायझर आणि मॅनेजर येऊन दारूच्या बाटल्या, त्यांना काही ते खाण्यासाठी लागणारं फरसाण वगैरे ग्लासं बिसं घेऊन येऊन बसतात आणि दारू प्यायला सुरुवात करतात. आता काम बंद असतं, सगळीकडे शांतता एकदम पसरलेली असते, त्यात तो एकच हॅलोजन चालू असतो, त्यामुळे थोडंसं आजूबाजूचं दिसत असतं. दारू पिता पिता काय होतं, हे दोघे अगदी एन्जॉय करत असतात. तितक्यात वरती ज्या झोपड्या बांधून राहिलेला जो कामगारांचा एक वर्ग असतो त्यामधला एक माणूस धावत धावत खाली येतो. ज्या ठिकाणी हे दारू प्यायला बसलेलं त्या ठिकाणी येऊन धावत धावत येऊन त्यांना सांगतो की साहेब एक सांगू का तुम्हाला? आता हा इंजिनियर तापट स्वभावाचा असतो, त्यामुळे तो घाबरत घाबरत कामगार त्याला म्हणतो की साहेब एक सांगू का तुम्हाला? तो इंजिनियर म्हणतो काय बोल, काय झालं?
तर साहेब आता रात्रीचे 9:30-10 वाजत आले, तुम्ही इथे दारू पित बसू नका. तुम्ही तुमच्या बंगल्यामध्ये जो तुम्ही भाड्याने राहता तिथे प्या किंवा वरती प्या, पण इथे जिथे काम चालू आहे, जिथे पूल आहे, बाजून नदी वाहते, त्या ठिकाणी तुम्ही दारू प्यायला कृपया बसू नका म्हणून. तर तो म्हणतो कशाला, काय झालं? तर तो कामगार सांगतो की ज्या ठिकाणी अशी पुलं असतात त्या ठिकाणी मोठमोठे अपघात झालेले असतात, पुलावरून गाड्या खाली पडलेल्या असतात, कोणी ते पुलावरून खाली उडी मारून पाण्यात आत्महत्या केलेली असते आणि त्यांचे अतृप्त आत्मे या ठिकाणी फिरत असतात आणि त्यात करून आज अमावस्या आहे, त्यामुळे साहेब तुम्ही इथे दारू प्यायला बसू नका. हे सगळं ऐकून त्याचं तो इंजिनियर घेतो आणि अचानक चिडतो त्याच्यावरती, काय कसल्या नको त्या फालतू गोष्टी येऊन सांगतोयस मला, चल निघ इथून. आणि त्याला तो दम देतो, अरे भूत वगैरे आत्मा इत्मा असं काही नसतं, सगळं थोतांड आहे, ते सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. आता त्या कामगाराला थोडं वाईट वाटतं की मी यांच्या भल्याचंच सांगत होतो आणि यांनी मलाच दम दिला. तर तो खाली आपलं मान घालून वरती आपल्या झोपडीवरती निघून जातो. आता ना सुपरवायझर त्या इंजिनियरला म्हणतो की साहेब आपण खरोखरच आपल्या बंगल्यावरती जाऊन दारू पिऊया काय? तो आता कामगार बोलला इथे थांबू नका, तर आपण जाऊया काय? तो त्यालाही दम देतो की म्हणतो तू पण आता याच्या नादाला लागलास आणि असं बोलायला लागलास, अरे भूत वगैरे असं काही नसतं म्हणून, आत्मा असे हे सगळ्या खोट्या गोष्टी आहेत, भ्रामक कल्पना आहेत. आता दोघेही पुन्हा त्या ठिकाणी बसून दुसरा पेक मारतात आणि तिसरा पेक ग्लासामध्ये ओततात. आता हा कामगार येऊन आपल्या आजूबाजूच्या कामगारांना, सोबतच्या कामगारांना सगळ्यांना सांगतो की मी असं असं जाऊन सांगण्याचं काम केलं, परंतु ते काही वरती येत नाही आहेत आणि आज अमावस्या म्हणजे 100% आज काहीतरी घडणार. इकडे हे दारू पित आहेत, तिसरा पेग यांनी भरलाय, तोही प्यायला सुरुवात केली आहे. आणि 11च्या दरम्यान एक गोष्ट अशी होते, त्या कामगारांच्या झोपड्यांकडून खाली त्या कामाच्या ठिकाणी यायला एक त्यांनी कच्चा रस्ता बनवलेला असतो JCBच्या साहाय्याने. तिथून 5-5 वर्षाची दोन मुलं म्हणजे एक मुलगा आणि एक मुली हातात हात धरून धावत धावत वरून येताना दिसतात. तर तो इंजिनियर काय म्हणतो, आता ह्याला बऱ्यापैकी दारू पिलेली चढलेली असते हा पिल्यामुळे. तर हा काय म्हणतोय, सुपरवायझरला सांगतो, अरे ती त्या कामगारांची मुलं बघ खाली येत आहेत नदीमध्ये, त्यांना थांबव आणि त्यांना हाक मारून सांग त्या कामगारांना की तुमची मुलं खाली आली आहेत म्हणून. साल्यांना ते पण कळत नाही, मुलं यांची रात्री कुठेच्या कुठे फिरताय. तर तो सुपरवायझर त्या मुलांना सांगतो, ए पोरींनो जरा थांबा, कुठे जाताय? तर ती काय मुलं बोलत नाही, जागच्या जागी थांबतात. आणि हा सुपरवायझर जोरजोरात त्या कामगारांना हाक देत असतो. आता ते कामगार एक 100-200 फुटाच्याच अंतरावरती त्यांच्या झोपड्या असतात, परंतु ह्याचा हा खूप हाका मारतोय त्यांना, अरे तुमची मुलं खाली आली, त्यांना तुम्ही घेऊन जा, मुलं ते पाण्याकडे जात आहेत. आता मोठमोठे खड्डे खणून ठेवलेले असतात ना 20-20 30-30 फुटाचे फाउंडेशनसाठी, त्याच्यामध्ये पाणी साठलेलं असतं. म्हणून तो इंजिनियर आणि सुपरवायझर त्यांना हाक मारतो की अरे मुलांना घेऊन जा, मुलांना तुमच्या वरती घेऊन जा. पण तो कामगार कोण ओई देत नसतो, त्यांना प्रतिसाद देत नसतो. त्यामुळे हे म्हणतात की जाऊ दे, बघूया, आज जर पुढे आणि मुलं आली तर त्यांना आपण थांबूया म्हणून. आणि पुन्हा एकदा हे तिसरा पॅक संपवतात आणि चौथा पॅक पुन्हा ग्लासामध्ये ओततात. आता यांना बऱ्यापैकी दारू चढलेली असते, त्यांच्या मोठमोठ्या गोष्टी रंगलेल्या असतात. इतक्यात काय होतं, ती जी दोन मुलं असतात 5-5 वर्षाची, ती धावत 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 त्या खड्ड्याकडे येऊन थांबतात. जो 20 फूट खोल खणलेला असतो, आता पूर्णपणे तो पाण्याने भरलेला असतो, कारण आज पंप बंद पडल्यामुळे त्यातलं पाणी त्यांना काढता आलं नव्हतं, त्यामुळे तो फुल भरलेला असतो पाण्याने. आणि त्या खड्ड्याच्या बाजूलाच ही मुलं जाऊन उभी राहतात. तर हे दोघेही आरडतात, अरे मुलांनो मागे या, मागे या, तिथे खड्डा आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे, त्याच्यामध्ये पडलात तर मरायला होईल, तुम्ही मागे या, मागे या. ती मुलं यांच्याकडे बघतात आणि जोरजोरात हसतात. ह्यांना आता हे काय वातावरण ठीक दिसत नाही. सुपरवायझर इंजिनियरला सांगतो की साहेब, ती मुलं अशी काय आमच्याकडे बघून अचानक जोरजोरात हसतायत, मला काहीतरी विचित्र वाटतंय, चला आपण वरती जाऊया. तर इंजिनियर पुन्हा याला सांगतो, अरे ते मुलं मरतील त्या खड्ड्यामध्ये पडून, वरती जाऊया काय, आधी त्या मुलांना आपण घेऊन येऊया चल, आणि नंतर आपण वरती जाऊया. आता हे कसे बसे त्या खडकावरून, यांचा तोलही यांना सावरत नसतो आणि बऱ्यापैकी नशा यांना चढलेली असते, त्यामुळे कसे बसे त्या खडकातून असे हात टेकत टेकत सांभाळून सांभाळून त्या त्या मुलापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करत असतात. तशी ती मुलं यांच्याकडे बघून जोर जोरात हसत असतात, जोर जोरात हसत असतात. आणि हे कसे बसे आता हळूहळू हळूहळू त्या मुलांकडे पोचतात. आता मुलं आणि त्यांच्यामध्ये एक 15 फुटाचं अंतर असतं आणि दोघेही थांबतात. तर त्या मुलांच्या चेहऱ्यावरती एक विचित्र हावभाव त्यांना दिसतात. आता यांना काहीतरी समजतं की ही काहीतरी एक खतरनाक घटना आहे, त्यामुळे ते आता पुढे जाण्याचा प्रयत्न करत नाहीत. तर जागेवरून त्यांना सांगतात की अरे मुलांनो तुम्ही खाली या, त्या पाण्यामध्ये पडाल, खाली या. आणि ह्या कामगारांना देखील ते तिथूनच हाक मारतायत, अरे तुमची मुलं कोणाची आली आहेत खाली तर तुम्ही त्यांना घेऊन जा. एवढ्यात अशी भयानक घटना होते. जो खड्डा त्यांनी खणून ठेवलेला असतो आणि तो पाण्याने पूर्ण भरलेला असतो ना, त्या पाण्यातून एका बाईचा असा आवाज येतो, ए मुलांनो चला, उशीर झाला, चला चला घरी जाऊया, चला लवकर. ते मुलं त्या खड्ड्याकडे बघतात. पुन्हा एकदा त्या खड्ड्यातून आवाज येतो त्या बाईचा, ए मुलांनो चला, उशीर झाला, चला घरी जाऊया, चला पटकन. आता ह्या दोघांनाही तो आवाज सुपरवायझरला आणि इंजिनियरला येत असतो. आता हे दोघेही घाबरतात की एवढ्या ह्या भरलेल्या पाण्यातून असा काय आवाज येतोय. आजूबाजूला ते बघतात तर कुठचीच बाई त्यांना दिसत नाही. आणि म्हणता म्हणता एक अशी घटना होते, ती दोन्ही मुलं त्या खड्ड्यामध्ये उडी टाकतात पाणी उंच उडतं आणि पाणी हलायला लागतं. तसे हे जोरजोरात ओरड मारायला लागतात, अरे तुमची मुलं पाण्यात पडली, धावा धावा धावा, मुलं पाण्यात पडली, धावा. आता हा आरडाओरडा बघून मात्र सगळ्या कामगारांना तिथे समजतं की खाली काहीतरी 100% घटना झालेली आहे म्हणून. सगळे धावत धावत 10-12 कामगार येतात आणि त्यांना विचारतात, साहेब काय झालं, काय झालं? ह्यांची दारू पूर्ण उतरलेली असते, अंगात घाम पूर्ण घामाने भिजलेले असतात, श्वासोश्वास वाढलेला असतो आणि काय बोलावं हेच त्यांना सुचत नसतं. तरी देखील ते विचारतात कामगार की साहेब काय झालं, काय झालं? ते हलणारं पाणी त्या कामगारांना देखील दिसत असतं. तो सुपरवायझर म्हणतो, अहो ह्या खड्ड्यामध्ये इथून दोन लहान मुलांनी या पाण्यात उडी मारली, तुमच्यापैकी कोणाची तरी मुलं असतात, चला वरती आणि तुम्ही बघा प्रत्येकाने आपापली मुलं आहेत काय. आता सगळे धावत धावत सुपरवायझर, तो इंजिनियर, कामगार सगळे धावत धावत वरती येतात आपापल्या झोपड्यामध्ये. तो इंजिनियर म्हणतो, सगळ्यांनी आधी पहिल्यांदा चेक करा की सगळ्यांची मुलं आहेत की नाही ती. सगळे कामगार आता 11:30 11:45 झालेले असतात, सगळे कामगार आपापल्या झोपडीमध्ये जातात, आपली मुलं बघतातच आणि सगळे येऊन सांगतात की साहेब आमची सगळ्यांची मुलं झोपडीमध्ये आहेत, झोपली आहेत, मग तुम्हाला कोण दिसलं त्या ठिकाणी? तेव्हा ते सांगतात की दोन मुलं त्या ठिकाणी तुमच्या त्या वाटेवरनं खाली आली, आम्ही तुम्हाला कधीपासून हाक मारतो की तुमची मुलं खाली आली, ती पाण्यात पडतील, पाण्यात पडतील. आणि म्हणता म्हणता त्या मुलांनी त्या 20 फूट खोल पाण्यामध्ये उडी मारली. आता ही सगळी घटना ऐकून सगळीकडे शांतता पसरते. आता हे सुपरवायझर आणि इंजिनियर बऱ्यापैकी घाबरलेले असतात आणि आत्ता त्यांना काही गोष्टींची कल्पना आलेली असते. तेव्हा तो जो त्यांना सांगायला आलेला कामगार तो त्यांना पुन्हा एकदा पटवून सांगतो, साहेब मी तुम्हाला अगदी हात जोडून विनवणी करत होतो की तुम्ही आज अमावस्या या इथे दारू प्यायला बसू नका म्हणून, कारण अशा घटना 100% या ठिकाणी घडतात. आम्ही बऱ्याच ठिकाणी पुलांचं काम केलं आहे. पुलांच्या ठिकाणी असे अतृप्त आत्मा 100% असतात. कोण जीव देतं, कोण ॲक्सिडेंटमध्ये जातं. त्यामुळे असे अतृप्त जे आत्मा आहेत ते या ठिकाणी वावर करतात आणि ते तुम्हाला अमावास्येच्या दिवशी त्रास देतात. म्हणून मी तुम्हाला सांगत होतो की तुम्ही वरती येऊन दारू प्या. आता ह्या दोघांनाही आपली चूक कळलेली असते. त्यांना आता असं वाटायला लागतं की त्या कामगाराचं जर आम्ही ऐकलं असतं तर बरं झालं असतं. ह्या दोघांची मानसिक स्थिती आहे ना ती फार बिघडली जाते आणि सतत त्यांच्या मनामध्ये तो प्रसंग, ती घटना आठवत राहते की ती मुलं येतात आणि सरळ त्या 20 फूट खोल पाण्यामध्ये उडी टाकतात आणि त्यानंतर ती गायब होतात. आता बरेच दिवस यांच्या मनावरती त्या गोष्टीचं दडपण असतं आणि त्यातल्या कामगार मग ह्या कामगारांना सगळे त्यांच्या त्या मानसिक एक त्यांचं संतुलन जे आहे त्याची कल्पना येते की काहीतरी हे डिस्टर्ब झालेले आहेत. म्हणून तो कामगार मग सांगतो की साहेब इथली जी स्थानदेवता आहे ना त्या स्थानदेवतेला एक दिवशी आपण नारळ ठेवूया आणि गाऱ्हाणं करूया की जी झाली घटना त्याच्यामुळे आम्हाला जो त्रास होतो आहे त्या त्रासातून आम्हाला मुक्त कर म्हणून. मग तिथेच एक ना सावरीचं झाड असतं आणि तिथे एक देवस्थान असतं तिथल्या शेतकऱ्यांचं. तिथे ते कामगार आणि सुपरवायझर आणि इंजिनियर जातात आणि तिथल्या तो जो राखणदार आहे त्याला नारळ ठेवून गाऱ्हाणं करतात की जी काल झालेली घटना आहे 4-5 दिवसापूर्वी, त्या घटनेमुळे आम्हाला जो त्रास होतो आहे तो त्रास आम्हाला बंद होऊ दे नाही, याच्यापुढे आम्हाला कुठचाही त्रास होऊ दे नको, अशी तू राखण दे. आणि सगळेजणं गाऱ्हाणं करतात, अगरबत्ती दिवा लावतात आणि सगळे विनंती करून मग नाक घासून त्या ठिकाणी पाया पडतात त्या राखणदाराच्या झाडाकडे, जे मोठं सावरीचं झाड असतं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून तो सुपरवायझर आणि जो इंजिनियर असतो त्यांचं डोकं थोडं हलकं झाल्यासारखं वाटतं. म्हणजे जे दडपण आलेलं असतं त्यांच्या मनावरती ना, ते कमी होतं. आणि मग त्यांना वाटतं की अशा घटना ह्या 100% होतात, म्हणजे भूत किंवा भूताटकी, प्रेतात्मा, अतृप्त आत्मा हे 100% या जगामध्ये आहेत, हे त्यांना पटायला लागतं. तर मित्रांनो, ही अशी एक सत्य घटना मी तुम्हाला या चॅनलवरती सांगितली. जर आवडली असेल तर खाली कमेंट करून सांगा कथा कशी वाटली. चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनल जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आजपर्यंत मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद.